भैया दुसऱ्यांदा तुमचा विजय होतो या विजयाचे खरे शिल्पकार कोण आहेत आणि कोणाला तुम्ही तुम आता सुरे द्यात आव आदरणीय प्रामाणिकता एक वरिष्ठ त्याला मोठे साहेबांनी सर्वसामान्य सगळे मित्रपक्ष सोबत होते आणि माझ्या विजयामध्ये मनोज दादा दरांगी पाटील चौदा आशीर्वाद ज्या पद्धतीने आरक्षणासंदर्भात आम्ही बोललो होतो सर्व समाजाचे लोक एक तर मी कोणत्या फ्रेममध्ये जात ठेवू शकणार पण तो आशीर्वाद तो मला आणि सर्वसामान्य लोकांनी मतदारांनी मला जिडू जर परिस्थिती पाहता सहा ते सात उमेदवार मी तुम्हाला घेरलं होतं काका हे तुमच्यासाठी तुमच्या विरोधात उतरलेले होते हा कसा ह्या विजयाकडं कसं पाहता तुम्ही कसं सुरुवातीपासून ह्या गोष्टीकडं मी लक्षच दिलं ह्या पाच वर्षामध्ये ज्या पद्धतीने काम केलं असतेवरून किंवा लोकांपर्यंत शेवटच्या पर्यंत आम्ही तिथं पोचलो आणि त्याच्यामुळं बघा एकीकडं समोर एवढी मोठी ताकद असतात आणि आम्ही सर्वजण इथे उपाय आहेत सगळे तरुण मुलं आहोत आणि मॅनेजमेंट जिल्ह्यामध्ये राजकारण चालतं ते बिलकुल चाललं नाही त्यामुळं हा विजय हा आमच्या सर्वांच्या लोकांचा विजय आहे आता शरद पवार साहेबांची कधी भेट तुमची असणार आहेत हां शरद साहेबांना कधी भेटायला तुम्ही जातो मी आ, आ, मी साहेबांना उद्या भेटायला जाणार आहे धरांगीला पाटीलनाही भेटणार आहे आणि साहेबांना साहेबांनासुद्धा मी मुंबईला गेल्यानंतर मी भेटून येणार आहे लोकसभेला जिल्ह्याची धुरा तुमच्या खांद्यावरती होती मात्र मराठवाड्याचा जर विचार केला लोकसभेमध्ये भरभरून तुम्हाला प्रतिसाद मिळाला मात्र विधानसभेमध्ये तसं मिळताना पाहायला आलं नाही विधानसभेमध्ये मराठवाड्यात महाविकास आघाडी ही पिछाडीवर गेलेली आहे तुमची सीट वगैरेचा तर पाचच्या सीट तुम्ही गमावून बसतो काय गणित माझ्या लक्षात आलं ज्या ज्या सीट एकदम कल्प होतील आणि निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये उत्साह होता मोठ्या साहेबांच्या सभेला लाखोची गणित आणि अचानक काय नेमकं झालं काय ह्याच्यावरती जोपर्यंत आपण जिल्ह्याच्या बैठकी घेतल्याशिवाय हे त्याच्यावरती बोलणं उचल थँक्यू ओके ओके बाय